कोकणी माणूस हा देवभोळा असतो. तो देवाला प्रचंड मानतो आणि तितकाच देवाला घाबरतोही. याच कोकण भूमीत अगदी परशुराम ते पत्रादेवीपर्यंत अनेक देवदेवतांच्या जत्रा आणि उत्सव होत असतात. या सगळ्या उत्सवात प्रचंड लोकप्रियतेने आणि श्रद्धेने साजरी केली जाणारी जत्रा म्हणजे मालवणच्या आंगणेवाडीच्या भराडी देवीचा जत्रोत्सव. ही देवी भक्तांच्या मनोकामना पूर्ण करते अशी लाखो भाविकांची धारणा आहे. यंदा हा जत्रोत्सव विशेष आहे. नेमकं काय आहे कारण, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातील मसुरे या 12 किलोमीटर अंतरावरील गावात anganewadi आहे. आंगणे कुटुंबियाच्या या वाडीतील भरडावर म्हणजेच माळावर ही देवी बसली आहे, म्हणून तिला भराडी देवी असं म्हणतात. ही देवी भक्तांची मनोकामना पूर्ण करते अशी भक्तांची धारणा आहे. 90च्या दशकात narayan rane यांना शिवसेना प्रमुखांनी विधानसभा निवडणुकीसाठी कोकणातील मालवण विधानसभा लढवण्याचा आदेश दिला होता. त्यानुसार ते कोकणात आले. narayan rane यांची राजकीय सुरुवात मुंबईत झाली होती. ते प्रतिष्ठेच्या बेस्ट समितीचे अध्यक्ष होते. त्यामुळे त्यांची अनेक मित्रमंडळी ही मुंबईतलीच होती. ही मंडळी कोकणात आली आणि भराडी देवीच्या जत्रेबद्दल या सगळ्या शिवसैनिकांनी कर्णोपकरणी मोठ्या प्रमाणात प्रसार केला. या देवीला मनोभावे साकडं घातलं तर ती भक्तांच्या हाकेला धावते असं भक्तांना वाटू लागलं. त्यानंतर या जत्रेच्या उत्सवाला वर्षागणिक गर्दी वाढतच गेली. यंदा तर आंगणेवाडीच्या भराडीने याच Rane कुटुंबाला भरभरून आशीर्वाद दिला. गेली 40 वर्ष narayan rane न चुकता या आंगणेवाडीच्या जत्रेला उपस्थिती देत असतात. यंदा narayan rane हे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे खासदार आहेत. त्यांनी अत्यंत प्रतिष्ठेच्या झालेल्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेच्या विनायक राऊत यांच्यावर 48,000 मताधिक्याने विजय मिळवला. त्यांचा धाकटा मुलगा असलेल्या नितेश राणे यांना राज्य मंत्रिमंडळात मत्स्य व्यवसाय आणि बंदरे मंत्रालय म्हणून स्थान मिळालं. जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून नितेश राणे यांच्याकडे सारी सत्ता आहे. Rane यांचे थोरले चिरंजीव निलेश राणे हे माजी खासदार आहेत. 2014 मध्ये ठाकरेंचे विश्वासू असलेल्या विनायक राऊत यांनी त्यांचा लोकसभा निवडणुकीत दणदणीत पराभव केला. त्यानंतर निलेश राणे राजकीय विजनवासात गेले होते. ते पुन्हा संसदीय सत्तेत सक्रिय होण्यासाठी प्रचंड संघर्ष करत होते, मात्र त्यांना सूर काही सापडेना. गेल्या वर्षी त्यांनी भराडी देवीला साकडं घातलं आणि ते देवी स्थानापन्न असलेल्या मालवण कुडाळ मतदारसंघात आमदार म्हणून निवडून आले. अत्यंत चुरसमय झालेल्या निवडणुकीत त्यांनी ठाकरे सेनेच्या वैभव नाईक यांचा पराभव केला. विशेष म्हणजे हॅट्रिककडे डोळे लावून बसलेल्या नाईक यांचा पराभव करण्यासाठी आपला भाजप पक्ष सोडून मित्र पक्ष असलेल्या एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत प्रवेश केला होता.
गेल्या 40 वर्षात Rane कुटुंबियांनी कोकणाला आपले पॉलिटिकल टर्फ बनवलंय. राजकीय दुर्लक्षित असलेला हा भाग नारायण राणेंच्या कार्यशैलीमुळे आणि राजकीय विकासाने चर्चेत आला. याच भागाने राणेंना राजकीय आसमानही दाखवलं, कारण नारायण राणेंनी देवही खाली आला तरी मला हरवू शकत नाही असं वक्तव्य केलं होतं. त्याच राणेंनी राजकीय निवृत्तीच्या वाटेवर असताना कोकणी माणसाला माझी शेवटची राजकीय निवडणूक लढतोय अशी साद घातली आणि त्यांच्या विरोधकांनीही त्यांना सहकार्य करत खासदार करत दिल्लीत पाठवलं. अर्थात त्याआधी Rane दिल्लीत पोहोचले होते, पण राज्यसभेत खासदार म्हणून हा त्यांचा दिल्ली प्रवास बॅकडोरने झाला होता. लोकनेता असलेल्या राणेंना हे शल्य सलत होते, त्यासाठी त्यांनी प्रयत्नांची पराकाष्ठा करत लोकसभा जिंकली. दोन्ही मुलांना राजकीय प्रतिष्ठा मिळवून दिली. अगदी गल्ली ते दिल्ली राजकीय प्रभाव पाडण्यासाठी देवी भराडीने Rane कुटुंबाला आशीर्वाद दिलेत. आता narayan rane कुटुंबीय कोकणी माणसाच्या विकासाला नवं कोंदण कसं देणार आणि रखडलेले विकास प्रकल्प कसे मार्गी लावणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. Rane कुटुंबाची एक विशिष्ट कार्यपद्धती आहे. हे कुटुंब आपल्या वाटेला आलेलं प्रेम आणि द्वेष दोन्ही विसरत नाही. त्यानुसार प्रेम देणाऱ्यांवर प्रेम करतात आणि आपल्या वाटेत येणाऱ्यांना पुरतं आडवं करण्याची भाषा करतात. त्याला अनेकदा कृतीची जोडही देतात. मात्र आता दिवस बदललेत. सोबत येणाऱ्यांसह न येणाऱ्यांचाही विकास करावा लागतोय. दुजाभाव न करता कोकणचा विकास करण्याची संधी भराडी देवीच्या आशीर्वादाने कोकणी माणसाने Rane कुटुंबाला दिली. या भागात आजही आरोग्य, जलसंधारण, वनजमिनी, बेरोजगारी असे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. जिल्हा परिषद ते संसद वाया मंत्रालय हे प्रश्न तिन्ही Rane मिळून धसास लावू शकतात. तिघांनीही येणाऱ्या वर्षात आपापल्या मतदारसंघात सकारात्मक विकास कामाचे योगदान दिले तर तीच या कुटुंबाकडून देवीची खरीखुरी सेवा ठरू शकणार आहे. जिल्ह्यात अनेक देवस्थानांना सढळ हस्ते मदत करण्यात आघाडीवर असलेल्या या तिघांकडून कोणतीही अडी मनात न ठेवता केलेल्या विकासाचे कोकणाला वेध लागलेत. 40 वर्षातला Rane कुटुंबाचा हा राजकीय सुवर्णकाळ आहे असं म्हटलं तर काय चुकीचं ठरणार नाहीये. तुम्हाला काय वाटतं, आंगणेवाडीच्या भराडी देवीचा वरद हस्त कायम Rane कुटुंबावर राहील का? आता हे पिता पुत्र तळ कोकणातील कोकणी माणसाला कधी सोन्यासारख्या दिवसांची प्रचिती देतील का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच टाईम महाराष्ट्राला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.